आजकाल अनेक तरुण शेतीमध्ये पदार्पण करत आहेत आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं ते शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन घेत आहेत. आधुनिक पद्धतीनं शेती केल्यामुळं उत्पन्न देखील चांगलं मिळतं आणि शेतमाल देखील चांगल्या किमतीनं विकला जातो. सोनगीर येथील युवा शेतकरी किशोर पंडित माळी यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं 1 एकर क्षेत्रात उमरान जातीच्या बोरांची लागवड केली असून विक्रमी उत्पन्न घेतलं आहे. या बोरांची परराज्यात निर्यात करून चांगला बाजारभाव मिळत आहे. या दर्जेदार उमरान जातीच्या बोरांनी परराज्यासह कोलकाता आणि सिलिगुड बाजाराची हवा केली आहे. धुळे जिल्ह्यातील सोनगीर, देवभाने, कापडणे परिसरात फळबागायत शेतकरी असून सध्याचे बदलते हवामान, धुक्याचे व ढगाळ वातावरण असताना परिस्थितीवर मात करत बोरांचे उत्पन्न घेऊन बोरे परराज्यात निर्यात होत आहेत. परराज्यात बोरांची निर्यात करून बोर विक्रीत भरारी मारली आहे. येथील शेतकरी पंडित शंकरराव माळी यांची सोनार शिवारात 6 ते 7 एकर शेती जमीन आहे. परंपरागत पद्धतीनं बागायत शेती कसूनही खर्च वजा जाता जेमतेम कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी उत्पन्न मिळत होतं. परंतु त्यांचा मुलगा किशोर माळी या युवा शेतकऱ्यानं परंपरागत शेतीला फाटा देत नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून एका एकरमध्ये उमरान जातीच्या बोरांची लागवड केली. गेल्या 15 वर्षापासून बोरांचं उत्पन्न ते घेत आहेत. किशोर माळी यांची मुले धनंजय व अनिकेत हे शिक्षण घेत असताना वेळ काढून वडिलांना मदत करतात. गेल्या 45 दिवसापासून बोर काढणी सुरू आहे. सुरुवातीला चांगला भाव मिळाला. सध्या सुमारे 20 ते 22 रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. एका वर्षाला 1 एकरमध्ये 45 क्विंटल पर्यंत बोरांचं उत्पादन होतं. वर्षाला 2 ते 2.5 लाख उत्पन्न मिळतं. यात 60 ते 70 हजार रुपये फवारणी, छाटणी, खत, पाणी इतर खर्च लागतो. प्रतिकूल वातावरणातून दर्जेदार उमरान जातीच्या बोरांचे उत्कृष्ट उत्पन्न घेत परराज्यासह इतर ठिकाणी निर्यात करून फळं विक्रीची भरारी मारली आहे. बोरांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्यानं भावही योग्य मिळत असल्याचं किशोर माळी यांनी सांगितलं. सेंद्रिय व रासायनिक खतांचा सुयोग्य वापर केल्यानं त्यांनी विक्रमी उत्पन्न घेतलं. आपल्या यशाचं सर्व श्रेय वडील पंडित माळी यांनाच असल्याचं किशोर माळी यांनी सांगितलं. सध्या थंडीचा हंगाम सुरू झालाय. गावरान बोरांचं उत्पन्न कमी आहे. त्या पटीने महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेल्या विविध जाती प्रचलित झाल्या असून कमी खर्चामध्ये तसेच अधिक उत्पन्न मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी हायब्रिड बोरांची शेती करण्यास सुरुवात केली आहे. तसेच रानावनामध्ये डोंगराळ बांधावर पाहावयास मिळणारी गावरान बोरांची झाडं तोडण्यात आल्यानं ते अलीकडील काळात नामशेष झाली आहेत. उत्कृष्ट बोर असल्यानं परराज्यातून व्यापारी येथून माल खरेदी करून निर्यात करतात. सर्व ठिकाणाहून एका जागेवर जमा करून ट्रकच्या साहाय्यानं परराज्यात विक्रीसाठी माल नेला जातो. त्यामुळे बोर विक्रीसाठी कुठे जाण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना आयता बाजार उपलब्ध झालाय. उमरानला परराज्यात मागणी. परंपरागत पद्धतीनं शेती परवडत नव्हती. अत्याधुनिक पद्धतीनं शेती करण्याचा विचार घेतला. गेल्या 15 वर्षापासून एका एकरमध्ये सुमारे 120 उमरान जातीच्या बोरांची झाडं लावली. पहिल्याच प्रयत्नात समाधानकारक उत्पन्न मिळालं. सुरुवातीला अनेक अडचणी आल्या, परंतु अनुभवानं यश मिळालं आणि आता बोरांना कलकत्ता, सिलिगुडीच्या बाजारात मागणी आहे.
प्रति किलो 20 ते 22 रुपये दरानं भाव मिळत असल्याचं वर्षाकाठी चांगलं उत्पन्न मिळतं आहे, अशी माहिती किशोर माळी यांनी दिली.
आम्ही उमरान बोराचं उत्पादन घेतोय आता. उमरान बोरामध्ये आता कमसे कम एक झाडाला 200 किलो, 250 किलो हे उत्पादन आम्ही घेतो आहे आणि त्याच्यात आम्हाला 20 रुपये, 22 रुपये किलो प्रतीने भाव भेटतो आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आम्हाला समाधानकारक आहे आम्हाला.
कुठून मागणी आहे जास्त आपल्याला?
आम्हाला मागणी आहे कलकत्ता, सिलिगुडी. त्याच्यानंतर आपलं जे पिवळं बोर जर राहतो ते आपण सुरतला पाठवतो. सुरतला पण तोच भाव आहे, सिलिगुडीला, कलकत्ताला बी तोच भाव आहे. फक्त कलकत्त्याला आपण कच्चं बोर काढतो आणि सुरतला आपण लाल बोर काढतो. त्याच्यामुळे आपल्याला समाधानकारक आहे याच्या बाबतीमध्ये. खर्च एक एकरामध्ये खर्च मला कमसे कम 40-50 हजार रुपये खर्च येतो. ते आम्ही घरच्या घरी करतो सर्व.
आणि किती उत्पन्न त्यातनं आपल्याला भेटतं?
उत्पन्न त्याच्यात मला उत्पन्न भेटतं 2 लाखाचं, 2.5 लाखाचं उत्पन्न मला भेटतं. त्याच्यामुळे आम्ही एकदम समाधानकारक होतो आता.